विजय सा असो अरे या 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 साहेब हा घ्या आपल्या चरणी गरीबाचा छोटासा नजराणा वा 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 धानाजीराव वा, इंग्लिश नजराणा वाकी वा। धनाजीराव मान ही आदब फक्कसता आम्हाला तुमच्याच कडून मिळते धन्यवाद नाही तर आमच्या या घरात आमच्या या घरात हो काय झालंय तुमच्या या घरात बाप म्हणजे पाय पुसणं झालंय पाय पुसणं तरी कामाला येतं तुमचा काही आहे का उपयोग ऐकलं का ते जाऊ द्या पाकितानाची राह नजराना कुठून पेज झाला म्हणायचा <laughs> सकाळीच एक चकमक संपून येत असताना गणेशवाईंची लूट केली भाड्यानं मी म्हणजे अवघड जागेच दुख न झालंय सहनही होत नाही सांगताही येत नाही एक चोर एक एकटी धाड जाऊ द्या तुम्ही त्यांच्या बोलण्याचं एवढं वाईट वाटून घेऊ नका बरं तात्या साहेब काय म्हणते आपली तब्येत <laughs> अरे या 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 छोट्या राणी सरकार या कशा आहात आपण एकदम मजेत आणि आपल्या घरातील एकमेव सौष्ठव